नमस्कार, मी Shriranjan Awate. काल रात्री अतिशय दुःखद अशी बातमी हाती आली. बाबा आढावांचं वयाच्या 95व्या वर्षी निधन झालं. फेसबुकवरती मी ते वाचलं आणि क्षणभर कळालंच नाही आता याच्यावरती काय रिॲक्ट व्हावं. अस्वस्थ वाटू लागलं. खरं म्हणजे बाबा आढावांचा आणि माझा काही नियमित संपर्क होता अशातला भाग नाही, पण काही माणसं आपल्या खूप जवळची असतात, आपण त्यांना खूप जवळचं मानत असतो, ती आपली आहेत असं आपल्याला वाटत असतं. आणि खूप वेळा जेव्हा ती नसतात, जेव्हा त्यांची उणीव आपल्याला भासायला लागते, तेव्हा लक्षात येतं की त्यांच्यासोबतचं आपलं नातं काय होतं. बाबा आढावांबाबत तसंच काहीसं झालं. आणि मला आठवलं, ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य जेव्हा गेले तेव्हा वैकुंठभूमीमध्ये बाबा आढाव होते. आणि अंत्यविधी झाल्यानंतर बाबा आढावांनी त्यांचा अतिशय आवडीचा असा अखंड त्यांच्या पहाडी आवाजात गायला. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर. बाबा आढाव अनेकदा अनेक कार्यक्रमांमध्ये हा अखंड म्हणायचे. खऱ्या अर्थानं सत्यशोधक असलेले. तो आवाज काल माझ्या कानात घुमू लागला. अनेकदा मी त्यांच्या आवाजात हा अखंड ऐकलेला आहे. आणि मला आठवलं, 3 वर्षांपूर्वी फुले आंबेडकर व्याख्यानमालेमध्ये फुले वाड्यावरती माझं व्याख्यान होतं. मी फुले वाड्यावरती पोहोचलो आणि पाहतो तर पहिल्या रांगेमध्ये बाबा आढाव. तेव्हा त्यांचं वय होतं 92. आणि खरं म्हणजे मी थोडंसं आतून घाबरलो, कारण बाबा आढावांसारख्या एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीसमोर बोलणं ही काही सोपी गोष्ट नाही. तासभर मी नेहरूंवरती बोललो. भाषण झाल्यानंतर बाबा आढावांनी माझ्या हातात हात घेतला आणि म्हटलं, खूप छान बोललात. मला इतकं भरून आलं, खूप छान वाटलं. घरी आल्यानंतर मला अनेकांनी विचारलं, अरे भाषण कसं झालं? भाषण कसं झालं याच्यापेक्षाही मी सांगितलं की बाबा आढावांनी माझा हात हातात घेतला, बाबा आढाव ऐकायला होते. माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. हा एक संस्मरणीय प्रसंग आयुष्यभर पुरून उरेल एवढा.
काल अशा अनेक गोष्टी आठवत गेल्या आणि वाटलं की हे 95 वर्षांचं बाबा आढावांचं आयुष्य खरंच नीट समजून घ्यायला पाहिजे. 1930 सालचा त्यांचा जन्म आणि आपला कल्पना आहे म्हणजे स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी ती जवळपास 17 वर्ष त्यांनी पाहिलेली आहेत आणि त्याच्यानंतरचा स्वातंत्र्योत्तर भारताचा सगळा प्रवास म्हणजे बाबा आढाव मी सुरुवातीलाच म्हटलं त्याप्रमाणे सत्यशोधक परंपरेतले, महात्मा फुलेंची प्रेरणा असलेली, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झालेले, त्याच वेळेस साने गुरुजींच्या राष्ट्रसेवा दलाच्या पार्श्वभूमीतून आलेले, महात्मा गांधींना मानणारे, त्यांचा सगळा जो लढा आहे अहिंसक लढा, सत्याग्रहाची सगळी परंपरा ही पुढे चालवणार. अशा सगळ्या वैचारिक पार्श्वभूमीतून बाबा आढाव पुढे येतात, आयुर्वेदिक डॉक्टर बनतात आणि मग डॉक्टरकी करताना त्यांना अनेक हमाल भेटतात, अनेक कामगार भेटतात आणि त्यांना असं वाटतं की या लोकांसाठी आपण काम केलं पाहिजे. 1950च्या दशकामध्येच बाबा आढावांनी हमाल पंचायतीसाठी काम सुरू केलं. मग माथाडी कामगार असतील, म्हणजे जे डोक्यावरती खांद्यावरती सगळं ओझं वाहून न्यायचे, त्याची कमाल मर्यादा किती असली पाहिजे, त्यांच्या सुरक्षेचं काय, असे सगळे मूलभूत प्रश्न बाबा आढावांनी त्यावेळेस उपस्थित केले. आणि त्यांच्या या सगळ्या आग्रहामुळेच कामगारांसाठीचे कायदे आले, त्यांच्यासाठीची सामाजिक सुरक्षा आली. कारण मुळात त्यांना माणूस मानलंच जात नव्हतं, कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांचा विचारच केला गेला नव्हता. बाबा आढावांनी हा पहिला लढा सगळा सुरू केला आणि महाराष्ट्रामध्ये 1969 साली अशा प्रकारचा कायदा आला. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की जगात दुःख आहे, आजूबाजूला काहीतरी शोषण होतंय, अन्याय होतोय, त्याच्या विरुद्ध लढण्याची उर्मी आणि त्यासोबतच ज्या ज्या प्रकारचा कनेक्ट त्यांचा कामगारांसोबत होता, तशा प्रकारचा कनेक्ट, तशा प्रकारचं ज्याला म्हणता येईल की आत्मीय नातं हे दुसऱ्या कुठल्या नेत्याचं होतं किंवा आहे असं मला वाटत नाही. म्हणजे त्यांच्यामुळेच हे जे श्रमिक संघ आहेत सगळे, त्यांना अधिकृत अशी मान्यता मिळाली, लेबर युनियन ज्याला म्हणतो आपण. दुसरं म्हणजे पाणशेत धरणग्रस्तांचं पुनर्वसन व्हावं याच्याकरता सुद्धा त्यांनी बरेच प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमधूनच अखेरीस पहिला प्रकल्पग्रस्तांसाठीचा कायदा हा अस्तित्वात आला. म्हणजे जिथे जिथे काही महत्वाचे प्रश्न आहेत तिथे तिथे बाबा आढाव आहेतच. सगळ्यात महत्वाचं आणि ज्याच्याकरता बाबा आढाव हे पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतामध्ये ओळखले जातात, ती योजना एक गाव एक पाणवठा. आपल्याला कल्पना आहे, हे बाबा आढावांनी जेव्हा काम सुरू केलं 1970च्या दशकामध्ये, तेव्हा ही जातीयता मोठ्या प्रमाणावरती होती. दलितांनी जे पाणवठे तिथनं पाणी घ्यायचं नाही, पाणी प्यायचं नाही, अशा प्रकारच्या गोष्टी तेव्हाही होत्या. बाबा आढावांनी एक गाव एक पाणवठा अशी चळवळ सुरू केली. त्या अनुषंगाने त्यांचं पुस्तक पण आहे. म्हणजे गंमत पहा, महात्मा फुले त्यांच्या वाड्या शेजारचा जो हौद आहे तो सर्वांकरता खुला करतात आणि बाबा आढाव जवळपास 100, 125, 150 वर्षांनंतर पुन्हा एकदा एक गाव एक पाणवठ्यासारखी चळवळ सुरू करतात. म्हणजे थेट जातीय व्यवस्थेवरती प्रहार. एवढंच नाही, मराठ्यांचं कशा प्रकारचं प्राबल्य एकूण व्यवस्थेमध्ये त्याच्यावर त्यांनी लेख लिहिला आणि त्यांच्यावरती भरपूर टीका झाली, पण टीकेला ते बिलकुल घाबरले नाहीत. इथली जात व्यवस्था ही संपली पाहिजे याच्याकरता त्यांचा आग्रह होता. विषमता निर्मूलन समितीसारखी समिती त्यांनी स्थापन केली. आपल्याला जसं अंधश्रद्धा निर्मूलन समिती माहिती आहे दाभोलकरांची, तसंच विषमता निर्मूलन समिती ही बाबा आढावांनी सुरू केली होती. म्हणजे बाबा आढावांचं काम एका बाजूला पहा की जे कामगार आहेत, असंघटित कामगार आहेत, त्या वर्गासाठी, वर्ग या अर्थात जात म्हणून विचार केला तर जाती अत्याचार होऊ नयेत किंवा जाती विषमता नष्ट व्हावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले. आणि आपल्या कल्पना आहे, जेव्हा 1975ला आणीबाणी लागू झाली तेव्हा झोपडपट्टी पाडण्याचा आदेश संजय गांधींनी दिला आणि त्याच्या विरोधामध्ये बाबा आढाव उभे राहिले. हजारो लोक त्यांच्या सभेला आले आणि आपल्या कल्पना आहे की त्याच वेळेस बाबा आढावांना अटक झाली, बाबा आढाव तुरुंगात गेले. म्हणजे सत्ताधारी कुणी का असेनात, प्रश्न तो नाही. जर तुम्ही कामगारांच्या, सामान्य माणसाच्या विरोधामध्ये काम करत असाल तर त्याच्या विरोधात मी उभा राहणारा माणूस आहे, हे बाबा आढावांनी दाखवून दिलं. बाबा आढाव तुरुंगात होते आणि त्याच काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोकही त्यावेळेस तुरुंगात होते. त्यावेळेस बाबा आढावांचं भान किती महत्वाचं लक्षात घ्या. त्यांच्या लक्षात आलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांची निष्ठा ही संशयास्पद आहे, त्यांचं काम, त्यांचा विचार हा प्रॉब्लेमॅटिक आहे. अशा वेळेस संघाचं हे कसं ढोंग आहे, संघाची ढोंगबाजी, अशा प्रकारची पुस्तिकाच त्यांनी त्यावेळेस लिहिली. त्याच्यावरती खूप मोठं वादंग निर्माण झालं. म्हणजे त्याच वेळेस त्यांना कल्पना आहे की धर्माच्या आधारावरती राष्ट्राची कल्पना सुद्धा किती घातक आहे आणि अशा प्रकारचं राष्ट्र निर्माण होऊ नये. म्हणजे वर्ग, जात आणि धर्म तिन्ही पातळ्यांवरती ज्या गोष्टी घडतायत त्याला बाबा आढावांनी नेहमीच विरोध केला. एवढंच नव्हे तर विशेषतः ज्या महिला कामगार आहेत यांच्याकरता बाबा आढावांचं खूप मोठं काम आहे. अगदी प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिला या स्टेजवरती असल्या पाहिजेत असा त्यांचा आग्रह नेहमी असायचा.
म्हणजे आपलं कल्पना आहे की त्याच वेळेस कष्टाची भाकर सारखा उपक्रम जो आहे, ती योजना जी त्यांनी लागू केली आणि 1 रुपयामध्ये तुम्हाला भाकर मिळेल. आजही आपल्या कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कष्टाची भाकर मिळते आणि जो कामगार आहे, जो श्रमिक आहे, त्याला दोन वेळचं खायला मिळतं. आज बाबा आढाव गेल्यानंतर अनेक हजारो कामगार जमले असतील पुण्यामध्ये. आता त्यांचा अंत्यविधी सुरू झाला असेल. बाबा आढाव आपल्यातून निघून चाललेत, पण त्यांनी खूप मोठा वारसा आपल्याला दिलेला आहे. म्हणजे मला आठवतं, 2 किंवा 3 वर्षांपूर्वी माझी एक अंजली शर्मा नावाची मैत्रीण पुण्यामध्ये आली होती आणि ती निघायच्या दिवशी आम्ही भेटलो. ती म्हटली, "श्रीरंजन, मैं बहुत डिमोटिवेटेड फील कर रही थी, मुझे मन नहीं लग रहा था और मैं बाबा आढाव को मिली. क्या गजब के इंसान है." मी म्हटलं, का ग, काय झालं एकदम? बाबा आढावांमुळे ती एकदम प्रेरित झाली होती. ती म्हणाली, बाबा आढाव मला म्हणाले की निराश नको होऊस, मी पाहिलंय हिटलर आणि मुसोलिनी कसे उदयाला आले, त्यांचा अस्त कसा झाला, हिरोशिमा नागासाकीनं जगाचा विध्वंस करण्याचा कसा प्रयत्न केला आणि तरी सुद्धा तिथं लोक पुन्हा कसे उभे राहिले. मी पाहिलंय या देशाला स्वतंत्र होताना, मी पाहिलंय पंडित नेहरूंना नियतीशी केलेला काव्यात्मक करार पार पाडताना, मी पाहिलंय इंदिरा गांधी हिचा उदय होताना आणि त्यांनी आणीबाणी लावलेली सुद्धा मी पाहिली आहे. मी तुरुंगात गेलोय, इंदिरा गांधी पडल्या, पुन्हा निवडून आल्या, हे सगळं मी पाहिलंय. मी पाहिलंय बाबरी उद्ध्वस्त होताना, मी पाहिलंय रशियाचं विघटन होताना, मी पाहिलंय तरीही हा देश राखेतून उठणाऱ्या फिनिक्स सारखा झेपावताना. मी तुला एकच सांगतो, नफरत की एक्सपायरी डेट होती है. द्वेषाला एक्सपायरी असते. त्यामुळे तू विश्वास ठेव माझ्यावरती. माझ्या एका आयुष्यामध्ये मी एवढं सगळं पाहिले. अंजलीनं मला ते सांगितलं आणि मला खरंच वाटलं, अरे, नफरत को एक्सपायरी डेट होती. किती महत्वाचं, किती सुंदर असं विधान बाबा आढावांनी केलं. आणि मला आठवलं की दरवेळेस बाबा आढावांना कोणी भेटलं की ते त्याला चाफ्याचं फूल देत. चाफ्याचं फूल देणं ही एका अर्थानं सिग्नेचर ज्याला म्हणतो आपण, एखाद्याची ओळख असते ना, तशी ओळख होती बाबा आढावांची. चाफा हातात आहे, चाफ्याचं फूल आहे, म्हणजे बाबा आढाव तुम्हाला आत्ता भेटून गेले.
मला असं वाटतं की फूल किती काळ सुगंध देतं? काही थोडा वेळ. पण हे जग अधिक सुंदर करून जाण्याची प्रेरणा आपल्याला ते देत असतं. बाबा आढावांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कित्येकांचे आयुष्य फुलवली. त्यांच्या वेलीवरती फुलं आली. हे जग काल जेवढं कुरूप होतं त्याच्यापेक्षा आज अधिक सुंदर असेल, हाच ध्यास बाबा आढावांनी दिला. मला असं वाटतं की हा धडा आपण शिकलो तर हे समतेचं विद्यापीठ जे आहे ते आपल्याला लक्षात येईल. आज चाफा कोमेजून गेलाय, पण मला खात्री आहे इथे पुन्हा बहर येतील आणि बाबा आढावांच्या प्रेरणेनं आपण पुन्हा पुढची वाट चालत असू. त्यांनी आपल्या हातात दिलेला कंदील आपण पुढे नेऊ आणि जेवढी वाट प्रकाशमान करता येईल तेवढी करत राहूया. बाबा आढावांना मनपूर्वक अभिवादन.